नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 12 मार्च 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता टीव्ही युनिटसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील, पाचवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता गीझरसाठी राहील, आठव्या क्रमांकावर स्टडी चेअरसाठी 2 ग्राहक विजेते होतील, नवव्या क्रमांकावर फायबर डायनिंग टेबलसाठी 10 ग्राहक विजेते होतील, दहाव्या क्रमांकावर लोखंडी पट्टा 10x10 साठी 10 ग्राहक विजेते होतील, 11व्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी 10 ग्राहक विजेते होतील, 12व्या क्रमांकावर खुर्ची 3 नगसाठी 20 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 12 मार्च 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 59 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत सुचिताताई चिकाटे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा काय मिक्स करा.
मोरया.
आज सर्वात पहिला विजेता टीव्ही युनिटसाठी राहील. राजू कुसुम पेल्लीवार, बोर्डा, 44,546 कार्ड क्रमांक आहे. हे विजेता आहे टीव्ही युनिटसाठी. जोरदार टाळ्या द्या. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील.
भाग्यश्री हनुमान लेडांगे लांडगे, सॉरी, राळेगाव, 43,941 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे 4x6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. वंदना महातडे, मजरा, 44,798 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे 3x6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्या. चौथा एक विजेता फवारणी पंपासाठी राहील. आरुष राकेश ढवसे घडसे, चंद्रपूर, 45,772 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे फवारणी पंपासाठी. जोरदार टाळ्या होत्या. पाचवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. तुषार सोनुर्ले, खरवड, 43,534 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या होत्या. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सुरेखा शिंदे, वडनेर, 45,003 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे ड्रेसिंगसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सातवा एक विजेता गिझरसाठी राहील. रीना नघाटे, वणी, 45,238 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे गिझरसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर स्टडी चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होते. आशिष गानफाडे, देवाडा, 45,973 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे स्टडी चेअरसाठी पहिल्या क्रमांकाचे.
नितेश सातपुते, टेंभा, 44,841 कार्ड क्रमांक आहे. स्टडी चेअरचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या द्या यांच्यासाठी. यानंतर फायबर डायनिंग टेबलसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अर्चना विलास बावणे, फलतापूर, 45,062 कार्ड क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबलचे पहिले विजेते. आशू महेश परचाके, खापरी, 43,714 कार्ड क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबलचे दुसरे विजेते. पपिता कुमरे, नरसाळा, 45,342 कार्ड क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबलचे तिसरे विजेते. पुष्पा अशोक पाचभाई, परसोडा, 43,119 कार्ड क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबलचे चौथे विजेते. रंजना संजय आत्राम, वांजरी, 45,194 कार्ड क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबलचे पाचवे विजेते. रियांश गोखरे, लखमापूर, 45,810 कार्ड क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबलचे सहावे विजेते. आकाश गोवारकर, वेगाव, 45,625 कार्ड क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबलचे सातवे विजेते. अनु विठोबा पिंपळकर, कुरारा, 44,529 कार्ड क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबलचे आठवे विजेते. सोहम मारुती मेश्राम, गिलिबिली, चंद्रपूर, 43,047 कार्ड क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबलचे नववे विजेते.
योगिता कदम, वणी, 45,503 कार्ड क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबलचे 10वे विजेते. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर लोखंडी पट्टा 10 बाय 10 साठी 10 ग्राहक विजेते होतील. प्रियल अंकुश ठवळे, मजरा चोपन, 44,937 कार्ड क्रमांक आहे. लोखंडी पट्टा 10 बाय 10चे पहिले विजेते. चंद्रकला आडे, किनाळा, 44,847 कार्ड क्रमांक आहे. लोखंडी पट्टा 10 बाय 10चे दुसरे विजेते. उषा विठ्ठल गजभिये, देवाडा, 44,848 कार्ड क्रमांक आहे. लोखंडी पट्टा 10 बाय 10चे तिसरे विजेते. प्रभाकर मडावी, आसेगाव, 45,027 कार्ड क्रमांक आहे. लोखंडी पट्टा 10 बाय 10चे चौथे विजेते. विक्की दीपक राजनवार, राजूर, 45,901 कार्ड क्रमांक आहे. लोखंडी पट्टा 10 बाय 10चे पाचवे विजेते. साधना उईके, देऊळवाडा, भद्रावती, 44,726 कार्ड क्रमांक आहे. लोखंडी पट्टा 10 बाय 10चे सहावे विजेते. छाया मेश्राम, सुरलाभ, 44,759 कार्ड क्रमांक आहे. लोखंडी पट्टा 10 बाय 10चे सातवे विजेते. संजय सदाशिव उईके, मोहपाडा, वरोरा, 43,113 कार्ड क्रमांक आहे. लोखंडी पट्टा 10 बाय 10चे आठवे विजेते. आशिष वैद्य, वेगाव, 45,601 कार्ड क्रमांक आहे. लोखंडी पट्टा 10 बाय 10चे नववे विजेते.
अल्फिया पठाण, टेरीफेल, वणी, 45,561 कार्ड क्रमांक आहे. लोखंडी पट्टा 10 बाय 10चे दहावे विजेते. जोरदार टाळ्या. यानंतर स्टडी टेबलसाठी 10 ग्राहक विजेते होतील. पुष्पा राहुल वानखेडे, कुसना, 45,225 कार्ड क्रमांक आहे. स्टडी टेबल्सचे पहिले विजेते. सेहन गणेश वाढई, 43,509, खरवड, स्टडी टेबलचे दुसरे विजेते. वंशू अजित मंडल, राजीव गांधी नगर, 45,539 कार्ड क्रमांक आहे. स्टडी टेबलचे तिसरे विजेते. वर्षा अनिल मेश्राम, मेंढोली, 45,247 कार्ड क्रमांक आहे. स्टडी टेबलचे चौथे विजेते. सविता मारुती येवले, दहेगाव घोन्सा, 43,679 कार्ड क्रमांक आहे. स्टडी टेबलचे पाचवे विजेते. अशोक कोसरे, वडनेर, 45,004 कार्ड क्रमांक आहे. स्टडी टेबलचे सहावे विजेते. विठ्ठल मेश्राम, लालपेठ माता नगर चौक, 43,117 कार्ड, सॉरी, 43,017 कार्ड क्रमांक आहे. स्टडी टेबलचे सातवे विजेते. ज्योती किरण पेंदोर, सुर्ला, 44,764 कार्ड क्रमांक आहे. स्टडी टेबलचे आठवे विजेते. प्रिया गोहने, चंद्रपूर, 45,780 कार्ड क्रमांक आहे. स्टडी टेबलचे नववे विजेते.
सुमनबाई रणजित वाघाडे, कोलगाव, 45,986 कार्ड क्रमांक आहे. स्टडी टेबलचे दहावे विजेते. जोरदार टाळ्या. यानंतर खुर्ची तीन नगसाठी 20 ग्राहक विजेते होतील. वैशाली विलास मर्लेवार, राजीव चंद्रपूर, 43,237 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे पहिले विजेते. सुनीता रुपेश दुमारे, बोर्डा, 44,628 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे दुसरे विजेते. रुदा भालचंद्र मत्ते, बाळापूर, 43,664 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे तिसरे विजेते. अश्विनी घनश्याम नेहारे, आंदेबोरी, कळंब, 43,900 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे चौथे विजेते. साक्षी देवीदास पिंपळशेंडे, आष्टोना, 43,101 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे पाचवे विजेते. सुनील उईके, फलतापूर, 45,060 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे सहावे विजेते. गुनगुन अरुण सिंगाला, बल्लारपूर, 44,678 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे सातवे विजेते. मोनाली ठावरी, कोरपना, 43,828 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे आठवे विजेते. अन्वी माणिक कुमरे, खैरगाव, 45,136 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे नववे विजेते.
प्रकाश सोयाम, गिलबिली, चंद्रपूर, 43,006 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे 10वे विजेते. प्रिया गजानन एनोरकर, टेंबा, 43,511 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे 11वे विजेते. ऋतुराज धुर्वे, चिखलगाव, 45,943 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे 12वे विजेते. सचिन सुरेश चामाटे, देवाडा, 43,146 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे 13वे विजेते. श्रेयांश काळे, राजूर, 45,947 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे 14वे विजेते. डिंपल मनोज कुमरे, बाबूपेठ, चंद्रपूर, 44,811 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे 15वे विजेते. अश्विनी नवले, चंद्रपूर, 43,936 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे 16वे विजेते. सविता करपते, गांधीनगर, कोरपना, 43,388 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे 17वे विजेते. नंदा विनोद आत्राम, काबडी, भद्रावती, चंद्रपूर, 45,216 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे 18वे विजेते. प्रियंका किशोर कुमरे, खैरगाव, 45,146 कार्ड क्रमांक आहे. खुर्ची तीन नगचे 19वे विजेते.
कलावती पिंपळशेंडे, लखमापूर, 45,754 कार्ड क्रमांक आहे. पुढची 3 लाखचे 20वे विजेते, आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 12 मार्च 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 59 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ आहे, आजचा जो ड्रॉ आहे आज बुधवारचा आहे, पर्व 12/1 मधील आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काही संबंध नाही. ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या आपणा सर्वांसाठी.